ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानाम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे, संभवामि युगे युगे, संभवामि युगे युगे. जेव्हा जेव्हा धर्मावर ग्लानी येईल, जेव्हा जेव्हा धर्म वाढेल, तेव्हा तेव्हा सज्जनांच्या रक्षणासाठी, दुष्टांच्या संहारासाठी, धर्माची स्थापना करण्यासाठी मी युगानुयुगे जन्म घेईन. अशीच काहीशी परिस्थिती जेव्हा या महाराष्ट्रात निर्माण झाली, एक दोन वर्ष नाही तर तब्बल साडेतीनशे वर्ष हा महाराष्ट्र अंधारात होता. आणि हाच अंधकार दूर करण्यासाठी एका युगपुरुषाने जन्म घेतला. याच युगपुरुषाच्या पराक्रमाची, सामर्थ्याची आणि स्वराज्य स्थापनेची लहानशी गाथा आपल्या समोर सादर करीत आहे. महाराष्ट्र असा सुखाने नांदत असताना एक दुष्ट कालयवनाची वक्रदृष्टी महाराष्ट्रावर होती. महाराष्ट्र परकीय स्वारांच्या टाचेखाली मरडला जात होता. अपहरण, अपमान, जुलूम, जबरदस्ती, अन्याय, अत्याचार, मंदिरांची तोडफोड, स्त्रियांची, धनधान्यांची लुटालूट थांबता थांबत नव्हती. जेव्हा आपल्याच घरात गोठ्यातली गाय आणि घरातील माय असुरक्षित होते, तेव्हा घरातलाच अंधकार मनात घर करून बसतो. अशा वेळी साधू संत, लहान थोर, लेकी बाळी अवघा महाराष्ट्र देवाला गाराणं घालतोय. अरे जेजुरीच्या खंडोबा, पंढरपूरच्या विठोबा, तुळजापूरच्या भवानी आई, दार उघड, दार उघड आई, दार उघड.
उरात पेटला वनवाई झाला सत्वर धाव ग आई. उरात पेटला वनवाई झाला सत्वर धाव ग आई. वाऱ्याच्या येगान धावत आलं या दाराशी वादळ आई. वाऱ्याच्या येगान धावत आलं या दाराशी वादळ आई. दारुगड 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 ग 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 आई.
सरते शेवटी देवानं गाराणं ऐकलंच. शालिवन शके पंधराशे एक्कावन्न, शुक्ल नाम संवत्सर, उत्तरायण शिशिर ऋतू, फाल्गुन वद्य तृतीयेला सायंकाळी शुभ लग्न उदित असता कलियुगातील नरसिंहाचा, ग्रहमंडलातील सूर्याचा, नक्षत्रातील ध्रुवाचा, या सम छत्रपती शिवरायांचा शिवनेरीवर जन्म झाला.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
अतिशय सुंदर, जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे या नृत्यासाठी. अतिशय सुंदर देखावा.
घाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगर बाळा. घाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगर बाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोड उतराग लवकर दृष्ट लागल बाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोड उतराग लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी जोरदार. प्रोत्साहन द्यायचे आपल्या मुलांना, विद्यार्थ्यांना.
जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे. जाग रे बाळा जाग रे. ढोल नगारे घुमू द्यात रे, घडू द्यात चौघडे. शिवनेरीच्या सदरेवर भगवा झेंडा फडफडे. गदाधराचे चिरे हलखले सह्याद्रीचे कडे. तुझिया साठी मावळे मर्द मराठे खडे. आज उगवला सूर्य नभे नव्या नवलाईचा.
वा, जय की छत्रपती शिवाजी महाराज की
जय शिवाजी, जय शिवाजी.
जय.
जिजाऊचा झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
खूपच सुंदर, खूपच सुंदर.
मालुसरे, सूर्याजी मालुसरे, येसाजी कंक, सूर्याजी काकडे, बाजी
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शिवबांनी जय शिवाजी, जय शिवाजी.
भवानी, जय भवानी.
स्वराज्याच्या बांधणीची
आणि या जगदंबा जगदंब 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 जगदंब. छत्रपती खडगधर कवडी माळचा पथर वज्र तेज रुद्र स्वर जगदंब जगदंब जगदंबा जगदंब. मृत्युंजय छत्रधर शौर्य यज्ञ शुभंकर युग कीर्ती धुरंधर जगदंब जगदंबा जगदंब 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 जगदंब.
रायरेश्वरासमोर शपथ घेतली आणि स्वराज्याची घोडदौड सुरू झाली.
हे हे हा हे ना हा अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार.
अरे असू दे की.
अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार,
आणि मग
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
हे लागना पार, लागना पार.
अरे लागना पार, लागना पार.
हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
हा.
हरी हरी हो. अहो काय सांगता नाही?
अरे मग काय गड्या हो, त्यो बसला हाय ना गनीम, येढा मांडून या लई आणि मुघलांनी नजर वाकडी. मग राजानं काय केलं?
काय केलं महाराज?
राजांनी आता युगत
काय मांडली?
अरे युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली, अरे युगत मांडली राजानं युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली.
पाहता पाहता पन्हाळ्यापर्यंतचा प्रदेश जिंकून घेतला, कोकणही ताब्यात घेतले. सर्वत्र फक्त विजयच विजय दिसू लागला. हिंदवी स्वराज्य वाढू लागले.
जोरदार हिपे. जोरदार टाळ्या होत्या, जोरदार टाळ्या, जोरदार हिपे. वाव वाव. झालं. एक नंबर आहे, जोरदार टाळ्या होत्या, जोरदार टाळ्या.
अशा या स्वराज्याच्या यज्ञकुंडात अनेक महावीरांनी शौर्याची, निष्ठेची, त्यागाची समिधा धारण करून आहुती घेतली.
अजून अजून अजून.
आणि आता वेळ आली त्या बांधलेल्या भक्कम गडावर विजयश्री धारण केलेला भगवा ध्वज चढवण्याची, म्हणजेच आपल्या महाराजांच्या शिवरायांच्या राज्याभिषेकाची.
इंद्रजिमी जंब पर, राघवसु अंब पर, रावण स रंब पर, रघुकुल राज है. पौन बारी बाह पर, शंभुरती नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विजराज है, द्विजराज है.
हृदयात माऊली रयतेस सावली, गडकोट रावळी शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा युक्तीची यंत्रणा, खळदुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
दुष्टांस रक्षितो शत्रू निखंदतो, भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवभूपतो.
दंड पर चीता मृगझुंड पर, भूषण तुंड पर, जैसे मृगराज है.
तेजतम अंश पर कन्यजमी कंस पर, दो मलिच्छ वंश पर शेर शिवराज है.
जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.
साडेतीनशे वर्षाच्या काळरात्रीनंतर अरुणोदय झाला. भगवंतांनी दिलेला शब्द खरा झाला. हिंदवी स्वराज्य स्थापन करणारा, यवनांची पीडा नष्ट करणारा जाणता राजा राज्य अभिषेकासाठी सज्ज झाला.
शिवसुंदर केसरी.
शिवाजी महाराज की. अतिशय जय भवानी, जय भवानी. अतिशय सुंदर.